श्री गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावरती खोपट येथील भोसले कुटुंबाच्या घरात गणपती बाप्पाचे आणि गौराईचं आगमन झालं असून त्यांचे गौरी गणपती उत्सवाचे यंदाचे हे 43व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. आतापर्यंत 42 वर्षाची गौरवशाली परंपरा पूर्ण झाली आहे. गणेश उत्सवाची सुरुवात दिवंगत मारुती भोसले यांनी सचिन भोसले यांच्या जन्मापासून सुरू केली होती. ती परंपरा आजही सचिन भोसले यांनी अविरतपणे सुरू ठेवली आहे. या उत्सवात सचिन भोसले आणि परिवाराचे मोलाचे योगदान असतं. यंदाचा उत्सव विशेष आहे, कारण सजावट पूर्णपणे घरगुती साहित्याचा वापर करून पर्यावरणपूरक अशी भोसले कुटुंबाने स्वतः तयार केली असून ती खूपच आकर्षक दिसत आहे. गौरी गणपतीच्या आगमनामुळे घरात मंगलमय वातावरण निर्माण झाले असून ही केवळ एक पूजा नसून भोसले कुटुंबाचा श्रद्धेचा आणि एकत्र कुटुंब पद्धतीचा हा सोहळा आहे, असं यावेळी सचिन भोसले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी सत्यनारायण महापूजेचंही आयोजन करण्यात आलं होतं. गौरी गणपती सत्यनारायण महापूजेला दर्शनाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांसह अनेक शिवसैनिक, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, आप्तेष्ट मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होने के बाद आता है, होने के बाद आता है.
आम्ही हे आगमन माझ्या जन्मापासून चालू आहे. आईवडिलांनी हा आमचा गणपती बसवला होता. गौराई येतात. साधारणतः 43 वर्ष, म्हणजे मला जेवढी वर्ष झाले तेवढ्या वर्ष गणपतीला झालेले, तर 43 वर्षांचा आमचा हा गणपती बाप्पा आहे. आणि सगळे आजूबाजूचे परिवार, आमचे मित्रमंडळी, एरियातले सगळेजण, विभागातले सगळेजण येतात आणि दर्शन करून मनोभावे प्रसाद घेऊन जातात. नवसाला पावणारा गणपती आहेच, परंतु आमच्या गौराई जास्त नवसाला पावणार आहेत, म्हणजे गणपती बाप्पा पण आहेच. त्यांच्या ज्या साड्या आहेत ते दरवर्षी आमच्याकडे कोण ना कोणतरी नंबर लावतं आणि सांगतात की ह्यावर्षी आमच्या साड्या, पुढच्या वर्षी आमच्या साड्या. त्यातली एक साडी आम्ही ठेवतो आणि एक त्यांना देतो. परंतु आम्हाला स्वतःला साडी घेण्यासाठी योगच येत नाही. त्यामुळे प्रत्येकजण कोण ना कोणतरी आपापल्या जे काही मनातली इच्छा बोलतात तर ते पूर्ण होतात आणि त्यानुसार ते साड्यांचं हे असतं. त्याप्रमाणे आमचं वर्षानुवर्ष चाललेलं आहे. काय देवीचं तेज असंही आणि बाप्पाचं तेज खूप असतं, त्यामुळे सगळे लोकांचा येऊन दर्शन घेणं आणि त्यांनी आशीर्वाद देणं ही पर्वणी खूप छान आहे. त्यामुळे त्यांना आशीर्वाद द्यायला आवडतो आणि त्या आमच्या गौराई हसतमुख असतात नेहमी, त्यांचा आशीर्वाद असतो, त्यामुळे त्यांच्या ह्याने सगळं चाललेलं आहे. हां, परंतु काय आता साकडं काय घालायचं, सगळ्यांना निरोगी ठेवा, दीर्घायुष्य लाभो आणि जे काय सुखी ठेवा, रोगराई काही पसरू नये आणि सर्वांचं भलं होऊ द्या, हेच गणरायाला साकडं.